ही आहे dal kofta curry. कोफ्ते किती सॉफ्ट झालेत बघा. हे बघा, अगदी इझी त्याचा तुकडा पडतोय. कधी कधी बघा आपल्या घरात भाज्या नसतात आणि आपल्याला काहीतरी चमचमीत खायला हवं असतं. खास करून पावसाळ्यात बघा भाज्या कमी मिळतात. अशा वेळी तुम्ही अशी dal kofta curry करा, घरातल्या साहित्यामध्ये होते आणि अतिशय चमचमीत अशी होते. तेव्हा तुम्ही नक्की करा आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली तर मला कमेंटमध्ये सांगा. इथे मी पंजाबी पद्धतीने नाही तर महाराष्ट्रीयन पद्धतीने, अस्सल गावरान पद्धतीने ही dal kofta curry केलेली आहे. dal kofta करता इथे मी हरभऱ्याची डाळ एक पाच सहा तास भिजत ठेवली होती. हे बघा छान भिजलेली आहे. लगेच त्याचे दोन तुकडे होतात बघा डाळीचे. आता ही उपसून घेऊया. एक वाटीभर मी डाळ भिजत घातली होती, उपसून घेतलेली आहे. आता हे पंधरा वीस मिनिट असंच राहू दे, ह्यातलं सगळं पाणी निघून गेलं पाहिजे. आता आपल्याला ही डाळ वाटून घ्यायची. मिक्सरच्या जारमध्ये डाळ घेतलेली आहे, त्यात एक लहान चमचा जिरं घालते. आता हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. हे बघा डाळ वाटून घेतलेली आहे, अशी वाटून घ्यायची. आता एका पातेल्यात डाळ काढूया. आता ह्याच्यामध्ये थोडंसं जिरं घालू, मगाशी थोडं घातलंच होतं. अगदी थोडासा हिंग, दोन चिमूट लाल तिखट अर्धा चमचा घाला, अगदी थोडीशी हळद, पाव चमचा ओवा घेतलेला आहे तो घालूया. एक मीडियम साईज कांदा बारीक चिरून घेतलेला आहे तो घालायचा आपल्याला ह्याच्यामध्ये. थोडासा वगळते त्यातला, चवीनुसार मीठ घालायचं आहे, थोडी कोथिंबीर. आता हे सगळं छान कालवून घेऊया. डाळीच्या पदार्थामध्ये कायम हिंग ओवा घालायचाच, त्याच्यामुळे तो पदार्थ आपल्याला बाधत नाही. हे खूप सैल झालं तर एखाद दोन चमचे बेसन जरी तुम्ही ह्याच्यामध्ये मिक्स केलं तरी चालेल. आधी एक तळून बघायचा, व्यवस्थित तळला गेला तर बेसन घालू नका. कोफ्ते करतोय त्याच्याकरता असे लहान लहान बॉल करूया, खूप मोठे करू नका, खूप लहान करू नका, असे मीडियम साईजचे करा. असे सगळे करून घेते मी आता. हे बघा असे आपले बॉल तयार झालेले आहेत. वाटीभर डाळीमध्ये पंधरा हे बॉल झालेले आहेत. तेल आधी तापवून घेतलेलं आहे. आता हे कोफ्ते घालूया त्याच्यामध्ये. असे हातावर प्रेस करूनच घालायचे. गॅसची फ्लेम लो राहू दे आधी सुरुवातीला. तेल असं उडवायचं. गॅसची फ्लेम लो टू मीडियम पाहिजे. हाय फ्लेमवर तळू नका, नाहीतर ते कच्चे राहतील, आतपर्यंत तळले जायचे नाहीत. तुम्हाला हे कोफ्ते तळायचे नसतील तर तुम्ही आपल्याकडे आप्पे पात्र असतं, आप्पे पात्रामध्ये शालो फ्राय करून घेतले तरी चालतील. हे बघा असे लालसर रंगावर तळून घेतलेले आहेत. आता काढते मी.
आता असे सगळे कोफ्ते मी तळून घेते. हे बघा, आपले सगळे कोफ्ते तळून झालेले आहेत, अगदी हलके झालेले आहेत. नमस्कार, Shreya's रेसिपीमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आता kofta curry करता ग्रेव्ही तयार करूया, पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉन बटन प्रेस करा. त्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन्स लगेच मिळतील. तसंच तिथे ऑल नोटिफिकेशनचं एक बटन असतं, ते सुद्धा प्रेस करा. इथे मी तुम्हाला पंजाबी स्टाईल kofta curry दाखवत नाही आहे, तर आपली महाराष्ट्रीयन स्टाईल किंवा गावरान स्टाईल kofta curry दाखवते. त्याच्याकरता इथे मी अर्धा वाटी सुखं खोबरं किसून घेतलेलं आहे, मी भाजून घेतलेलं आहे. एक मोठा कांदा उभा चिरून घेतलेला आहे, थोडासाच बारीक चिरलेला कांदा आहे. एक मीडियम साईज टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. एक इंच आल्याचे बारीक तुकडे करून घेतलेले आणि सात ते आठ लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता पहिल्यांदा हे सगळं आपल्याला तेलावर फ्राय करून घ्यायचं आहे. कढईमध्ये तीन चमचे तेल घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम आहे. आता त्याच्यामध्ये हा कांदा घालूया. आपल्याला कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे. त्याच्यातच लसणीच्या पाकळ्या घालते आहे, आल्याचे तुकडे घालते. कांद्याचा कच्चा वास निघून गेला पाहिजे. कांदा मऊ झालाय, आता टोमॅटो घालते. तुम्ही पंजाबी स्टाईल ग्रेव्ही केली तर त्यात खोबरं घालू नका, तर थोडे काजू घाला. टोमॅटो पण मऊ झालेला आहे. आता त्याच्यामध्ये हे खोबरं घालूया. इथे मी सुकं खोबरं भाजूनच घातलेलं आहे, त्यामुळे आता आपल्याला हे जास्त भाजायचं नाहीये. एखाद मिनिटच हे मी परतून घेते. हे परतून झालेलं आहे. आता मी गॅस बंद करते. गॅस बंद केलाय. आता हे जरा गार होऊ दे. गार झाल्यानंतर आपल्याला हे मिक्सरमधनं वाटून घ्यायचं आहे. ह्याची ग्रेव्ही तयार करून घ्यायची. ग्रेव्ही करता जो कांदा टोमॅटो भाजून घेतला होता तो असा डिशमध्ये पसरलेला आहे, त्यामुळे तो लवकर गार होईल. ग्रेव्ही करता जो कांदा टोमॅटो भाजून घेतला होता तो गार झालेला आहे. आता मिक्सरमधनं त्याची आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची, वाटून घ्यायचं आहे. हे बघा, छान वाटून झालेलं आहे. आता kofta curry करूया. मगाचीच कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये तीन चमचे तेल घेतलेलं आहे. गॅस चालू केलेला आहे. त्याच्यात लहान चमचा जिरं घालते, एक तमालपत्र घालते आणि लाल मिरचीचे दोन तुकडे घालते. आता हा कांदा आहे तो घालूया. असा बारीक चिरलेला कांदा वगळला होता तो घातलाय. थोडंसं लाल तिखट घालते आत्ता आणि अगदी चिमूटभर साखर घालते, त्याच्यामुळे छान असं तवंग येतो. आता वाटून घेतलेला कांदा टोमॅटो घालूया. आता ही ग्रेव्ही चांगली परतून घेऊया. मिक्सरच्या जारमध्ये अर्धा कप पाणी घेतलेलं आहे, ते घालते ह्याच्यामध्ये. आता ही ग्रेव्ही आपल्याला चांगली तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची आहे. सगळं भाजून घेतलेलंच आहे तरीसुद्धा चांगली परतून घ्यायची. गॅसची फ्लेम लोच आहे. आता एक मिनिटाकरता झाकण ठेवते.
एखाद मिनिट शिजवून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला सुके मसाले घालायचे आहेत. लाल तिखट घालतीये, एक टीस्पून धन्याची पावडर, अर्धा टीस्पून जिऱ्याची पावडर, चवीचं मीठ घालूया. कोफ्त्यात सुद्धा घातलेलं आहेच. मीठ तुमच्या चवीनुसार घाला. पुन्हा अर्धा कप पाणी मिक्स करते. अगदी पाव चमचा गरम मसाला घालते. सगळे मसाले घातल्यानंतर पुन्हा तेल सुटेपर्यंत हे चांगलं शिजू द्यायचं. झाकण ठेवलंय, एखाद मिनिटाकरता हे शिजू दे अजून. हे सगळं मी लो फ्लेमवरच करते. इथे आपण तेल कमी वापरलं आहे, मसाले कमी वापरलेत, तरीसुद्धा ही kofta curry चमचमीत होते, फार टेस्टी लागते. हे बघा, छान बबल्स यायला लागलेले आहेत, त्यातनं तेलसुद्धा बाहेर यायला लागलेलं आहे. आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. असे बबल्स यायला लागले आणि त्यातनं तेल यायला लागलं की समजायचं ग्रेव्ही छान शिजलेली आहे. kofta curry करतो, ह्याच्यामध्ये आपल्याला कोफ्ते घालायचे आहेत, त्याच्याकरता ही ग्रेव्ही थोडी पातळ पाहिजे, त्यामुळे मी अर्धा कप पाणी अजून मिक्स करते ह्याच्यामध्ये. इथे मी कोमट पाणीच वापरलेलं आहे. हे बघा, याला एक उकळी येऊ दे. ह्याच्यात आपल्याला कोफ्ते घालायचे. एकदा कोफ्ते घातले की मग हळूहळू ही ग्रेव्ही घट्ट होते. हे बघा, तुम्हाला त्याची कन्सिस्टन्सी दाखवते. हे बघा, एवढी पातळ पाहिजे. तुम्हाला एखाद्या फंक्शनला किंवा कधीही घरी अशी kofta curry करायची असेल तर कोफ्ते तळून ठेवून द्या आणि अशी करी करा आणि आयत्या वेळी या करीमध्ये ते कोफ्ते घाला आणि सर्व करा. आता ह्याच्यामध्ये हे कोफ्ते घालूया. हे कोफ्ते नुसते खायला सुद्धा खूप सुंदर लागतात, त्यामुळे करताना थोडे जास्तच करायचे, नुसतेच खाल्ले जातात. आता कोफ्ते घातल्यानंतर एकदा मिक्स करून घेऊया. आता अगदी अर्ध्या मिनिटाकरताच झाकण ठेवून द्यायचं. हे बघा, अशी आपली dal kofta curry तयार झालेली आहे. एवढी ग्रेव्ही पाहिजेच. हे कोफ्ते ग्रेव्ही ॲब्सॉर्ब करतात आणि भाताबरोबर, भाकरीबरोबर, पोळीबरोबर, कशाबरोबर तुम्ही हे लावून खाऊ शकता. अशी ही आपली dal kofta curry तयार आहे. ही सर्व करताना आयत्या वेळेस गरमागरम ग्रेव्हीमध्ये हे कोफ्ते घालून सर्व करायचे, खूप छान लागतात.